तर मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघूया रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती 2019 लेखी परीक्षा पोलीस शिपाई या पदासाठी जी झालेली आहे 18 ऑक्टोबर 2021 रोजी, त्या प्रश्नपत्रिकेची आन्सर की आपण स्पष्टीकरणासह या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून पोलीस भरतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रथमतः जे काही GKचे 25 प्रश्न विचारण्यात आलेले आहे ते प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या आधीच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहे. तुम्ही बघितलेले असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी व्याकरणाचे जे काही 25 प्रश्न आहे ते 76 ते 100 या दरम्यान विचारलेले आहे, ते स्पष्टीकरणासह आपण घेऊया. यामधला या ठिकाणी बघा पहिला प्रश्न आणि 76वा प्रश्न मराठी व्याकरणाचा. नवरात्रींचा समूह हा विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? नवरात्रींचा समूह म्हणजेच काय? नवरात्र. आता नवरात्र हा जो शब्द आहे, सामासिक शब्द, तो कोणत्या समासाचं उदाहरण आहे? नव म्हणजेच काय? नऊ म्हणजेच पहिला जो पद आहे ते संख्यावाचक आहे. आता पहिलं पद जर संख्यावाचक असेल तर कोणता समास होतो? द्विगु समास. ऑप्शन क्रमांक बी द्विगु समास याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावयाचे राहिले आहे? आई म्हणाली कॉमा डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये दीप्ती तू आज मला कामात मदत कर, या ठिकाणी फुल स्टॉप आहे आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा पुन्हा दिलेला आहे. मग या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचं बाकी आहे दीप्ती, त्यानंतर एक स्वल्पविराम, स्वल्पविराम म्हणजेच कॉमा, तर कॉमा त्या ठिकाणी असायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक सी स्वल्पविराम याचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, उचित पर्याय शोधा. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. उचित पर्याय शोधायचा म्हणजे त्याच्याशी समान पर्याय आपल्याला शोधायचा आहे. मग या ठिकाणी ऑप्शन आहेत नरम लागल्यास खड्डा खोल खोदणे, दुसऱ्याला फसवू नये, गैरफायदा घेऊन खड्डा खोल करावा आणि कोणाच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. तर मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये म्हणजेच कोणाच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघा, विभक्ती ओळखा. मी हसतो या ठिकाणी विभक्ती ओळखायची, तर मी या शब्दाला कोणत्याही प्रकारचा प्रत्यय नाही, त्यामुळे प्रथमा विभक्तीमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक ए प्रथमा विभक्ती याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, काळ ओळखा. संजीवनी सायकल चालवत होती, होती म्हणजेच भूतकाळ आहे. ऑप्शनमध्ये बघा इथे भूतकाळ आहे, इथे आहे, इथे आहे आणि इथे सुद्धा आहे. आता सायकल चालवत होती, चालण्याची क्रिया पूर्ण झाली का? पूर्ण झालेली नाही, म्हणजे चालवत होती म्हणजे त्यावेळी क्रिया तिची चालू होती. मग या ठिकाणी चालू होती म्हणजे जरी चालू भूतकाळ असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए चालू भूतकाळ याचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. किंवा चालू भूतकाळाच्या जागी जरी तुम्हाला अपूर्ण भूतकाळ असा जरी ऑप्शन असेल, अपूर्ण भूतकाळ, तरी त्याचं उत्तर अपूर्ण भूतकाळ सुद्धा बरोबर आहे, कारण चालू भूतकाळालाच अपूर्ण भूतकाळ असं म्हणतात. यानंतरचा प्रश्न, अनुस्वाराचा भिन्न उच्चार असलेली शब्दजोडी कोणती? डंका अंग, त्यानंतर संत कंद, कंप मंच आणि सांज आणि कुंज. तर या ठिकाणी कंप आणि मंच. आता कंपचा जर उच्चार केला तर म चा उच्चार होतो या ठिकाणी, कंप आणि मंच, ठीक आहे, सॉरी मंच असा न चा उच्चार होतो. मग या ठिकाणी म आणि या ठिकाणी न चा उच्चार होतो आणि बाकी प्रत्येक ठिकाणी दोन्ही ठिकाणी न न चाच उच्चार होतो. म्हणजे या ठिकाणी ही जोडी काय असणार आहे, या ठिकाणी भिन्न उच्चार असलेली जोडी असणार आहे, कंप आणि मंच, म्हणजे या ठिकाणी म चा उच्चार होतो. यानंतरचा प्रश्न, वाक्याचा प्रकार ओळखा. पाऊस पडला असता तर पीक चांगले आले असते. तर या ठिकाणी बघा तर आलेला आहे. आता या ठिकाणी जर असेल, ठीक आहे, असेल किंवा नसेल त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मग जर या ठिकाणी आलं तर, जर तर जर आलं तर मग कोणतं वाक्य असतं? संकेतार्थी वाक्य असतं. ऑप्शन क्रमांक बी संकेतार्थी वाक्य याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असताना सराव करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमध्ये एक छान पुस्तक आहे, पोलीस भरती 572 प्रश्नपत्रिका संच. याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे 2021मध्ये जे काही प्रश्नपत्रिका आलेलं आहे, औरंगाबाद SRPF असेल त्यामध्ये 69 पैकी जवळपास 66 प्रश्न जीकेचे जशास तसे होते. पुणे ग्रामीण असेल, या काही प्रश्नपत्रिका अशा आहेत की त्यामध्ये जशास तसे प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाचं असं पुस्तक असणार आहे पोलीस भरती 572 प्रश्नपत्रिका संच. याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे 18,210 प्रश्नाचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे पुस्तक असणार आहे विठ्ठल राऊतवार सरांचं, नक्कीच खरेदी करा. महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे आणि ऑनलाईनही तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुमची जी प्रत आहे ती बुक करू शकता.
यानंतरचा प्रश्न, संयुक्त वाक्य ओळखा. तुला प्रेम पाहिजे की पैसा? जर शक्य झाला तर मी उद्या येईल, मी उद्या मुंबईला पोहोचेन. आणि आई म्हणाली की बाजारात जाऊन बटाटे आण. तर तुला प्रेम पाहिजे की पैसा म्हणजे या ठिकाणी हे कोणतं वाक्य आहे? तर हे या ठिकाणी जे काही उभयान्वयी अव्यय आहे, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय. आणि विकल्प बोधक उभयान्वयी अव्ययाचं कोणतं वाक्य तयार होतं? तर संयुक्त वाक्य. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया, 84 नंबर, वाक्याचे प्रकार ओळखा. आता या ठिकाणी संयुक्त वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे की केवल वाक्य आहे ओळखायचं आहे. जर पाऊस चांगला पडला तर पीक चांगले येईल. या ठिकाणी जर तर आलंय, या ठिकाणी मिश्र वाक्य आहे. वासुदेव फडके हे पहिले क्रांतिकारक होते, हे केवल वाक्य आहे. त्याला नोकरी लागली कारण त्याने खूप मेहनत केली, हे मिश्र वाक्य आहे. मग 1 आणि 2 मिश्र वाक्य आहे, सॉरी 1 आणि 3 मिश्र वाक्य आहे आणि 2 नंबरचं जे वाक्य आहे ते 2 नंबरचं वाक्य या ठिकाणी केवल वाक्य आहे. आता या ठिकाणी बघा 1 आणि 3 मिश्र वाक्य आहे, बरोबर आहे पहिलं ऑप्शन. दुसरं 2 नंबरचं बघा या बी नंबर 2 केवल वाक्य नाही, 2 केवल वाक्य आहे म्हणजे हे चुकीचं आहे. 1 आणि 2 संयुक्त वाक्य आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. मिश्र वाक्य 1 मिश्र वाक्य आणि 3 संयुक्त वाक्य हे सुद्धा चुकीचं आहे, कारण 1 आणि 3 मिश्र वाक्य आणि 2 नंबरचं संयुक्त वाक्य. आपल्याला विचारलंय काय, तर या ठिकाणी वाक्याचा प्रकार विचारला तर 1 आणि 2 मिश्र वाक्य आहेत, या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, खालील शब्दामधून विभक्ती तत्पुरुष समास ओळखा. तर विभक्ती तत्पुरुष विचारले आपल्याला, सचिवालय विभक्ती तत्पुरुष आहे, सुखप्राप्त विभक्ती तत्पुरुष आहे, त्यानंतर जन्मस्वभाव विभक्ती तत्पुरुष आहे, म्हणजेच वरीलपैकी सर्व विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण आहेत. ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, मध्यम लोपी समास असलेला शब्द कोणता? मध्यम लोपी, मामेभाऊ, यथान्याय, सत्यासत्य आणि एतखाऊ. तर मामेभाऊ हा मध्यम लोपी समासाचं उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक ए मामेभाऊ याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, हा प्रश्न यावर्षी वारंवार रिपीट झालेला आहे. पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्नथोर त्याशी अंकुशाचा मार. तर या ठिकाणी अलंकार असणार आहे दृष्टांत अलंकार. ऑप्शन क्रमांक बी दृष्टांत अलंकार याच्या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, मंदाक्रांता या अक्षर गणवृत्तातील प्रत्येक चरणामध्ये किती अक्षरे असतात? 11 असतात का? नसतात, कारण 11 कशामध्ये असतात? उपेंद्र वज्रामध्ये असतात. कुठे? उपेंद्र वज्रा या अक्षर या प्रत्येक या उपेंद्र वज्रा जो आहे त्यामध्ये प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर असतात. 12 कशामध्ये असतात? भुजंग प्रयात, ठीक आहे, भुजंग. त्यानंतर 14 कशामध्ये असतात? वसंत तिलका, ठीक आहे. आणि वरीलपैकी नाही, म्हणजेच मंदाक्रांतामध्ये 11 पण नसतात, 12 पण नसतात आणि 14 पण नसतात. मग वरीलपैकी नाही याचं उत्तर असेल. मग मंदाक्रांतामध्ये किती अक्षर असतात अक्षर गणवृत्तातील प्रत्येक चरणामध्ये? तर 17 अक्षर असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, दगड हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तत्सम, परभाषी, तद्भव आणि वरीलपैकी नाही. तर दगड हा जो शब्द आहे, दगड शब्द देशी शब्द आहे आणि ऑप्शनमध्ये देशी शब्द नाही, त्यामुळे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी नाही याचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, त्याने आता घरी जावे या विधानातील कर्म ओळखा. आता घरी, त्याने आणि यापैकी नाही. तर हे वाक्य जे आहे हे वाक्य अकर्मक आहे, त्यामुळे या ठिकाणी वाक्यामध्ये कर्म नाही. ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही याचं काय असणार आहे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न 91, आम्ही त्या दिवशी सकाळी 10 वाजता साताऱ्यास जाण्याची खटपट केली या विधानातील कर्म कोणते? सर्वात योग्य पर्याय निवडा. तर या ठिकाणी बघा, साताऱ्यास जाण्याची खटपट हे या वाक्यामधील कर्म असणार आहे. ऑप्शन क्रमांक बी साताऱ्यास जाण्याची खटपट याचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतर प्रश्नाची लेवल जी आहे मित्रांनो, प्रश्न एकदम सोपे आहे, फक्त विचारलेले आहे ते फिरून प्रश्न विचारण्यात आलेला आहे. खाणारा हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. आता खाणारा, आता खा हा मूळ धातू आहे आणि खाणारा हा क्रियापद आहे का? नाही आहे. मग खा याला नारा प्रत्यय लागला तरी सुद्धा हा वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. मग हा काय आहे? धातू साधित आहे. काय? धातू साधित. आता ऑप्शनमध्ये बघा कृदंत आहे, तद्धिते आहे, धातू साधित आहे. तर या ठिकाणी कृदंते आणि धातू साधित हे दोनही आहे. खाणारा जो शब्द आहे त्याला कृदंत पण म्हणता येतो आणि धातू साधित पण म्हणता येतं, कारण धातू साधितचं दुसरं नाव कृदंत आहे आणि कृदंतचं दुसरं नाव धातू साधित आहे. त्यामुळे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी ए आणि सी दोन्ही बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक डी याचं काय असणार आहे? योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा समोरचा प्रश्न, पोटात कावळे ओरडायला लागले या वाक्यातून शब्दशक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? पोटात कावळे ओरडायला लागले म्हणजेच लक्षणा शब्दशक्ती आहे. ऑप्शन क्रमांक ए लक्षणा याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे आणि त्यामध्ये लक्षण लक्षणा. यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी योग्य विराम चिन्हाचा उपयोग केलेले वाक्य कोणते? आवडले का तुला हे पुस्तक? आवडले का तुला हे पुस्तक? आता यामध्ये काय पाहिजे बघा मित्रांनो, आवडले का तुला हे पुस्तक आणि शेवटी क्वेश्चन मार्क पाहिजे म्हणजेच प्रश्नचिन्ह पाहिजे, जे की ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे विरामचिन्हाचा. यानंतरचा जो प्रश्न आहे तो बघूया, खालीलपैकी कोणता शुद्ध लेखन नियमानुसार अचूक शब्द आहे? आता या ठिकाणी बघा, उच्चैश्रवा हा जो शब्द आहे हा प्रथमतः या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक जो बी आहे मित्रांनो, काय ऑप्शन क्रमांक बी उच्चे आणि मध्ये विसर्ग दिलेला आहे, तर हा जो काही शब्द आहे हा शब्द या ठिकाणी योग्य आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी आणि उ या ठिकाणी दोन्ही सेम आहे, परंतु उ जो आहे हा दीर्घ आहे आणि हा ऱ्हस्व आहे, तर ऱ्हस्व उ पाहिजे आपल्याला. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी अचूक शब्द असणार आहे. यानंतरचा प्रश्न बघूया, पुढील वाक्यात असे एका शब्दात व्यक्त करा. कबुतराप्रमाणे अन्नसंचय करून अल्पकाळात त्याचा उपयोग करण्याची वृत्ती त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं कपोत वृत्ती. ऑप्शन क्रमांक डी याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास या अर्थाशी समानार्थी म्हण शोधा. आता या अर्थाची समानार्थी म्हण शोधायची आहे, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, तर या ठिकाणी ऑप्शन आहे आपलेच दात आपलेच ओठ, आधीच तारे त्यात शिरले वारे. ऑप्शन क्रमांक बी आधीच तारे त्यात शिरले वारे हा समानार्थी म्हण आहे आधी उल्हास आणि त्यात फाल्गुन मास याची. ऑप्शन क्रमांक बी याचे योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, धरा या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. आता धरा कशाला म्हटलं जातं? तर पृथ्वी, धरती, अवनी, क्षमा याला धरा म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक बी धरा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पृथ्वी, धरणी, अवनी, क्षमा, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, काव्यपंक्तीतील वृत्त ओळखा. पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन, मी राजाच्या सदनी अथवा घोर राणी शिरेन. नेवो नेते जड तनुस या दूरदेशास दैव, राहे चित्ती प्रिय मम परी जन्मभूमीस दैव. तर या ठिकाणी जो काही वृत्त आहे तो वृत्त कोणता आलेला आहे? तर या ठिकाणी मंदाक्रांता वृत्त आलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए मंदाक्रांता याचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आणि शेवटचा मराठी व्याकरणाचा प्रश्न, अलंकार ओळखा. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी म्हणजे या ठिकाणी रूपक अलंकार होणार आहे. ऑप्शन क्रमांक ए रूपक अलंकार याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न आहे ते स्पष्टीकरणासह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहे. यामध्ये तुम्हाला काय अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.